आज आपण बनवणार आहे सोयाबीनचे कबाब. ते हे सोयाबीन घेतले, वीस मिनिटं भिजायला ठेवले होते. वीस मिनिटांनंतर याला पिळून घेतलंय आणि त्यासाठी साहित्य घेतले कांदा, अद्रक, दोन कांदे घेतलेत, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर. हे मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेणार आहे सोयाबीन आणि हे. आणि खडा मसाला घेतलाय, जिरं, धने दोन दोन चमचे आणि मिरं घेतले दहा पंधरा, अजून त्यात टाकणार आहे. हे भाजून घेणार आणि मसाल्यामध्ये टाकणार. मसाला आहे ना भाजून घेते. जिरं, मिरं आहे दहा बारा आणि धने, हे भाजून घेते थोडं. मसाला बारीक करून घेतलाय मी. आता सोयाबीन आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आपण. आता सोयाबीन आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया एकदम. आता आपण मसाले टाकून घेऊया. हळद घेतले एक चमचा हळद, काश्मीरी लाल मिर्च दोन चमचे, गरम मसाला एक चमचा, धने पावडर एक चमचा आणि बिर्याणी मसाला आहे तो टाकणार आहे मी. हा बिर्याणी मसाला आहे. आणि आमचूर पावडर टाकणार आहे एक चमचा, अजून थोडे टाकते. आणि चवीप्रमाणे मीठ तुम्हाला लागेल तसं. एक वाटी चण्याचं पीठ घेतले हे बघा. आणि क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण थोडं तांदळाचं पीठ टाकूया, एक चमचा, हे बघा. आणि याला ना कालवून घेऊया चांगलं. थोडं पीठ कमी पडलं तर परत टाकू शकता ह्याचं चण्याचं.
आपण आता गॅस पेटवूया. आपलं मिश्रण पण तयार झालंय. भात ठेवले, कढई ठेवली गॅसवर, तेल टाकूया. झालंय आपलं ते मिक्स झालंय सगळं व्यवस्थित. हे बघा, आपलं तेल पण गरम झालंय. मीडियम गॅसवर ठेवलंय मी, जास्त गरम नाही. हे असे बनवून तेलात सोडायचे. मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचंय, गॅस फास्ट नाही करायचा. फ्राय झालंय, आता काढून घेऊया. आणि दुसरे पण असं पलटी करून घेऊया. त्या अगोदर टाकला होता ना, म्हणून तो झाला. मीडियमच गॅस ठेवलाय मी. चीजचे बनवते, चीज टाकून. हे बघा, चीज टाकले. माझ्या मुलाला खायचं आहे ना, त्यासाठी. झाले आपले सोयाबीनचे कबाब तयार. हे रोल कबाब आहे. हे बघा, क्रिस्पी. तोडून दाखवू. हे बघा, आणि हे हे टाकून केले, चीज टाकून केले ह्याच्यात. बनवून बघा, खाऊन सांगा.